माऊली, पतलू, शंभू कुठं गेले काय समजा ना बाई. हं, आता कुठं पाहावं यांना. चला, ते बांधकाम चालू आहे तिकडे तरी पाहून येते. पशी खेळतो म्हणे, विहिरी पशी तर कोणी दिसा ना मला. त्यांना काय करावा, कुठं गेले पाहते. चला आता तिकडे बांधकाम करत असते ना एखाद्या वेळेस. पतलू, हे माऊली, शंभू ठेवले, अजून पत्ता नाही. ए पतलू, माऊली, शंभू, या केळीच्या झाडाखाली तरी पाहते इकडं. बाई, इथं बी नाही दिसत.
मला मम्मीने संध्याकाळी काय सांगितलं माहितीये का?
काय?
का त्या ऊसामध्ये ना बिबट्या असतो.
अरे वय, मी ना इकडं दररोज बांधा बांधाने हिंडत राहतो संध्याकाळी.
अरे तू हिंडत असतो, पण नेमका जर बिबट्याने मला बघितलं मग? हो, ते डायरेक्ट काय करतो माहितीये का?
हा.
असं नरडं धरतो आणि आपलं रक्त पिऊन घेतो. नाही तर मग मम्मी किती वाट बघत असेल घरात माझी, माहितीये का तुला?
हा, तू चल रे.
चल.
चल. तुला किती भारी वातावरण आहे.
हा ना मम्मी, छान आहे ना? हम्म.
बघ, तुला बोललो होतो इकडं काय नाही.
काय रे माऊली, काय रे?
माऊली, बिबट्या.
हो, बिबट्या आहे रे. माऊली, माऊली पा, माऊली, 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 पळतो मी आता. माऊली पळतो मी, माऊली पळतो मी, माऊली. हे चल चल, त्याला उडीत चल, चल रे, चल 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 चल. अरे पटकन चाल ना, पटकन चाल ना, बिबट्या येईल ना रे. अरे चल, अरे माऊली बिबट्या येईल, चल पटकन चाल.
माऊली उठ.
जीव लागू राहिला माझा कवाचा. आता इकडं कुठं पावा तेव्हा.
बाबा.
पतलू, काय रे?
मम्मी,
इकडं इकडं इकडं.
मम्मी, या माऊलीला आहे ना, तिथे आहे ना बिबट्या दिसला मम्मी.
हा. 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 बिबट्या?
हो.
बापरे, होते तिथं.
हो, या माऊलीने म्हटलं मला तिकडे फिरायला जाऊ आणि हो
हा. हा.
हा.
आम्ही तिथे, हो
आणि मग तिथं बिबट्या होता का?
हा.
मम्मी, आम्ही तिथे मध्ये घुसलो ना, घुसल्या घुसल्या असं आऊ, बाई, मम्मी लय भीती वाटली मला.
ए. हा. बापरे
मम्मी घरी जाऊ चला, चला पटकन, परत इकडे येणार नाही मी आता.
बापरे बापरे. चला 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 चला. हा.
चल पतलू.
चल चल, या माऊलीला काय काम नाही.